हा बोल आई बोल.
हा निकिता, काय बाई काय करून राहिली हो?
अं, काही नाही, थोडंसं घराचं काम सुरू आहे. आता ते सामान आणलं की नाही माहिती तिकडचं, तर त्याला काही लावायला इथं काही म्हणजे असं घर नाही व्यवस्थित. माझ्या सासूबाईनं काही एवढं व्यवस्थित वापर नाही आहे द्यायचा. सगळं घर उकरलं. आई म्हटलं शेण्या मातीत आता लिपून राहिली मी, <laughs> सगळं घर उकरलं. ते सामान आणलं ते एका रूममध्ये भरून ठेवलं मी आता. आता ते थोडंसं व्यवस्थित करतो घर म्हटलं आणि मग सामान लावून देतो माझं.
हो काय? हा, पाहिजे मग लवकर कर माहिती घर बरोबर. सामान खराब होईल तिकडं, महागी महागीचं सामान आहे, लवकर कर ते घर बरोबर. काही नाही, असा फोन केला आता, म्हटलं तसं ती बाबांनी मी येतो आज त्या भेटीले.
अं, बाबा तू आज थांब ना मग, अं, चार पाच दिवसानंतर येतो ना, म्हणजे कसं मी घर चांगलं करतो मग या सामान गिमान लावतो.
आता आम्हाला काय लय चांगलं घर पाहिजे ना, आम्ही काय दुसरे पाहुणे हो काय नवाडे? नाही नाही, येतो मी आजच येतो. न, तर जसं काही सामान सामान घेऊन येतो. ते आहे की नाही मग त्या घरी ते आता एवढ्या दिवसानंतर गेली गावात तर काही किराणा किराणा आहे की नाही?
अं, हाय आई, तसा किराणा आहे. अन नाही तू काही आणू नको सामान, तू आणशील तर असंच चटक लागेल या लोकांना. ते तेच पाहिजे, हिच्या मायबापांना आणून दिला पाहिजे किराणा, हिच्या मायबापांना आपलं घर चालवलं पाहिजे. मग आई ते खायला तयार. हं, काही गरज नाही आई, काहीच गरज नाही आणायची. येशील भेटले तर खाली हात ये, मग काय गरज आहे आणले आई तर खाऊ घालायची. आपण जसं तसं भागू तुम्ही बरोबर, काही गरज नाही.
नाही व, मी काय रोज येतो काय? आता आली येऊन राहिली तर आणतो, आणि चटक काय लागणार आहे? आणतो, चू आहे, चूसाठी आणतो काही.
हो तर चूसाठी घेऊन ये तू, चूसाठी घेऊन ये काही खायला ये, पण काही किराणा गिराणा आणू नको, काहीच नको आणू, तशीच ये.
हा, येतो मी, बरोबर येतो ना, आणतो मी, येतो मग मी आजच येतो. हा कर तू तुझे काम कर, ठेवतो मग मी फोन.
हो ये. नमस्कार नमस्कार माझ्या बहिणींनो, तुम्हाला माझी स्टोरी कशी वाटत आहे ते प्लीज प्लीज कमेंट्स करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंट्सची आतुरतेने वाट पाहत असते, म्हणून रोज कमेंट्स करत जा. आणि तुम्ही लाईक नाही करत बुवा व्हिडिओला, जितके तुम्ही लोकं पाहता ना माझा व्हिडिओ तितके लोकं लाईक नाही करत. प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा हो. तुम्ही जर लाईक नाही करसान काही नाही करसाल तर मला कसं काय समजेल की माझे व्हिडिओ पाहता नाही पाहत. लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा चॅनलला. जे माझ्या बहिणी नवीन असतील, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, थोडी सर्दी झालेली आहे मला, म्हणून माझा आवाज असा व्यवस्थित येऊन नाही राहिला, तर प्लीज थोडं समजून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला. चल बाई, मस्त बसली मी इथं. चला पटपट करून घेतो, आई पटकन येऊन जाईन त्यांच्या घरी, का बाबा गाडी आहे, पटकन गाडीत बसली की आले. पटपट करून घेते बाई.
आता नाही कोणाशी बोलून राहिली हो हे? तिची माई येऊन राहिली वाटते. सांग माय बाई, आता खालच काय माय हे? मीची माय खाली येते काय त्या भेटीले? काय येते माय राजोडा करायला हिची माई इथं? अशा या माय लेकी भले आहेत, पोरीले एकटं सोडाच नाही वाटत तिले. हं नादच द्या वाटत नाही पोरीले. चालली पोरीच्या मांग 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 मांग. काय काय आहे? इलेच इलेच पोरगी आहे का? इ- इ- इलेच पोरगी गेली का देवानं? चालली मोठी पोरगी पोरगी करायला. इलेच लय आठवण येऊन राहिली पोरीची.
चल बाई, पटकन स्वयंपाक करून घेते बाई, मग माझ्या आई बाबा येतील. आणि कसं काय करू कडे आई बाबा येतात तर अं, पण आता तर आई माझ्यासोबत बोलली. अं, आता कशाला जेवते आई? चार वाजता पोहोचेल आई. नाही, आता काही जेवणार नाही ते. अं, चार पाच वाजता कुठे जेवणार टाईम होते काय? संध्याकाळीच जे- जेवतील मग संध्याकाळचा स्वयंपाक करावा लागेल त्यांचा. आता आमच्यासाठी करून घेतो काही पण. काय करू कड्या काय बाई सुचते नाही मला. असं करते, मुगाची डाळ आणि पोळ्याच करून घेते आता. बाई काय बाई खरं वापर आहे बाई या बाय सासूचा. किती गुचड्या बाचाड्या बांधून ठेवल्या, काही सुचत नाही बाबा याच्यात. मुगाची डाळ कुठे आहे काय माहीत. अरे बापरे, हे आहे का? सांग बाई, या दुपट्ट्यात बांधून ठेवली बाई उचलीत डाळ या बुडीनं. ती सोंडे लागले दाढीले, आता किती वेळ लागेल पाकड पुकड करायले. काय हो हेट बापा, करते बाई सगळा. म्हटलं पटकन सटकन करू मुगाची डाळ, हे चांगला वापर नाही, चांगला चांगला भर नाही लागत मला डाळ गिळ भरासाठी आता. हेट काय करू आता भाजी ते सुचूनच नाही बाबा. तो ते आलूची चटणीच करून घेतो, आलू आहे पाच सहा होऊन जाते.
आई, ए आई.
हो बाई चिऊ थांब, आली बाई. हा थांब. काय रे बेटा, काय झालं बाबू? हा
आई, खूप जोरात भूक लागली, दे ना काही पटकन वाढून.
चिऊ, मी आताच घर आवरलं ग चिऊ, म्हणून लेट झालं बेटा. पटकन स्वयंपाक करते हा, मस्त आलूची चटणी करते सुकी सुकी आणि पोळ्या. खाशील ना बेटा?
आई, किती जोरात भूक लागली, कधी करशील काय आई?
बेटा चिऊ, आज आजी आजोबा येत आहेत ना, म्हणून थोडंसं घर आवरलं मी.
आई खरंच <laughs> आजी आजोबा येत आहेत? आई तुला खरं सांगू, मला आजीची खूप आठवण येत होती. <laughs> मी नाही काय बाप्पाला म्हटलंही होतं की माझ्या आजी आजोबाला येऊ दे ना बाप्पा, मी विश मागितली होती. आई, बाप्पाने माझी विश पूर्ण केली. <laughs> आजी आजोबा येत आहेत. बरोबर आई, तू कर शांततेत, मी बाहेर खेळते.
<laughs> हो का ग चिऊ? हा, गुणाचं ग माझं लेकरू. बरं बेटा, खेळा बाहेर, स्वयंपाक झाला की मी तुला बोलावते.
हो आई.
<laughs> खरंच चुली किती आवड आहे आजी आजोबाची. हे आजी कधी प्रेमच लावत नाही माझ्या पोरीली, जेव्हा पाहिजे तेव्हा खेकतच राहते अंगावर. काय आवडशील लेकराला. चल बाई, पटपट स्वयंपाक करून घेतो, <laughs> आई येऊन जाईल माझी.
का व? तू माई येऊन राहिली काय?
हो, आई बाबा येत आहेत माझे.
आता नाही काय लेव, कालच तर आली तू आणि आज ती आई बाबा हजर.
अं, मग आली म्हणजे काय भेटली येऊन राहिली ती?
भेटीले तू काय कोणा जंगलात आहेस काय? काटे टोचतो का तुले आधी? वा रे वा, ते माय बाप धन्य आहेत बाई व. कालच आली पोरगी ते आज लगे हजर माय बाप भेटीले. असं कुठे पाहिलं काय माय बाई? कठे बाय माय बापालाच पोरगी दिली देवा ना, आणि त्याच्याच कुठे लग्न झालं. आता लोक त्याच्याच तर इकडे होती हो तू, आता तर आली गावात राहिले, गमत नाही वाटत त्याला तुझ्या अं, त्याला तुझ्याशिवाय, म्हणून हजर तुला भेटिले नाही.
मग आता काय झालं मित्र आले तर तुम्हाला काय करावं लागते का त्यांचं? मी करीन ना आले तर काय करावं लागते त्यांचं असं? फारच फार जेवण जेवतील ते आले तर दुसरं काय आहे अजून?
असं जेवतीन ते आले तर हो, जसं काही ते किराणा घेऊन येऊन राहिले पाच सहा महिन्याचा. दोन माणसं वाढले म्हणजे किती मोठं लागते खायला.
मग नाही आहे का आपल्या घरी खायले? हं, नाही आहे काय? एवढं नाही एवढं एवढ्याला पायता हं, एवढ्या वेळा पायता काऊन? म्हणजे माय मायबाप आले म्हणून अं, तुला लागते खायले आणि तितकं तुमच्याकडे आलं असतं कोणी तर मग?
माया गणगोत कोणी येत नाही इतकं उसं नाही. माया गणगोत चाललं उठसूट चाललं उठसूट चाललं, सगळे कामात आणि सगळे बिझी आहेत ते.
मग माया गणगोत कोणतं येऊन पडते? फक्त माझ्या आई बाबाच येऊन राहिले, ते माय भेटीला येऊन राहिले आणि कशावरून ते जेवतीनच, त्यांच्याकडे गाडी आहे म्हटलं, आला पावली परतही जाऊ शकतात ते.
कर माय बाई, त्या माय बापाला चांगला पावनचार कर धामधुमीचा अन आठ रोज ठेव. काय करा लागते माय मले? कोण ऐकते म्हाताऱ्या सासूचं सगळा हाती आल्यावर? कर माय कर. मी आता माय पोरांनाच पाहिलं माय असे माय बाप चालले पोरीच्या घरी, चालले पोरीच्या घरी. काय माय पोरीच्या घरी? हा तिले आता आता लोक तुमच्याच तर गावात होती ते, आता आली तर राहू द्या तिले, जरा घरात मिसळू द्या. चालले उठसूट चालले काय हाय माय बाई? एवढं कोणतं पोरीची भेट घ्यास लागते? येलीच पोरगी होय काय? हा चालले मोठी आणि लगे काय म्हणते पोरगी की असं घर आहे आणि तसं घर आहे. कसं घर आहे माय? आणि काय फसवलं बाबा तुम्हाला आम्ही? या घरात असं तुम्ही पाहून दिलं तर तुमच्या पोरीले घर काय लपून ठेवाल का म्या? हा घर काय लपून ठेवलं तर काय? हिचे मायबाप जेव्हा पाहायला आलते माया पोराले तर याच घरात संबंध दाखवलता ना, मग तेव्हा कशी दिली तुम्ही पोरगी? आता खाली नाव ठेवतात.
काय काय म्हणते काय म्हणते ही बुढी? सांग. हा म्हणते माय माय बाप तुला जीवा आली यांच्या. अं, काय म्हणते हे घर ह्या घरात पाहून दिलं होतं म्हणते या घरात. हो बरोबर आहे, माय बाबा ज्यावेळेस संबंध पाहायला आले होते त्यावेळेस हेच घर होतं, त्यावेळेस हेच घर होतं आणि याच घरात संबंध दाखवलं तुम्ही, बरोबर आहे. हा पण माय लग्नाला बारा वर्ष झाली आणि बारा वर्षा पहिले काही ना काही बरं ठीक होतं हे घर. हा आणि किती खोटे बोलले ते त्यावेळेस, किती खोटे बोलले ते, किती फसवलं माय बाबाले. माझ्या बाबा एवढे शिकलेले, नोकरीवाले, पैशावाले, पण फसले या संबंधात माया. हा किती खोटे बोलले होते. दोन एकर वावर यायच्या घरी, ते पडीत पडेल आहे, ऐदीपणा करू करू वावरातलं करत नाहीत. दोन एकर वावर पडीत पाडले या बडगीनं. आणि काय सांगते त्यावेळेस पाच सहा एकर वावर आहे म्हणे आमच्या घरी. हं एक प्लॅट म्हणे लगे तेला राहिले आहे, एक अकोटले आहे, अमरावतीला आहे म्हणे, एक घर अमरावतीला घेतलं म्हणे. आता किती खोटे बोलले आणि माझ्या बाबांना भरोसा केला. आणि काय म्हणे माझ्या पोरगा शिकलेला आहे म्हणे, एम कॉम झालेला आहे म्हणे, इथं पोरगा सेकंड इयर होईल नाही याबरोबर. चालली मोठी हं, एवढी मी शिकली सवरलेली, सगळं प्रत्येक प्रत्येक गोष्टीत खोटं खोटं बोलले आणि माझ्या बाबाने विश्वास केला. तर त्या दहा बारा वर्षा पहिले लोक विश्वास करत होते. हं, विश्वास केला माझ्या बाबा फसले. आता कोणी विश्वास नाही करत, आताचे लोक विश्वासच करत नाहीत. आता पोरीही भेटत नाहीत म्हणा, आता विश्वासही करत नाहीत लोक. हे काय माझ्या बाबाला विश्वासघात केला यांना ते नाही सांगत की आम्ही खोटं बोलून पोराला संबंध केला, हे नाही सांगितलं आमचा पोरगा बेवडा दारू इकडे तिकडे पडती म्हणून ऐदी आहे, हे नाही सांगितलं. हां फसले ना माझ्या बाबा. खरं सांगितलं तर कशाला दिलं असतं मला? दाखवायचे दात वेगळे, खायचे वेगळे होते ना या लोकांचे. आत्ता भांडण होते बोलत आत्ता, मग कसं वाटते काय बोला जाऊ द्या, होईलच आपलं चांगलं. पण मी कसे, माझा स्वभाव कसा आहे ना, असं वाटते जाऊ द्या, सुधरायचा प्रयत्न करा आपल्या नवऱ्याले, सुधरीनच लेकाचा, आज नाही उद्या सुधरीनच. आपल्या नशिबाची भूक संपली की बरोबर सुधरील. म्हणून मी शक्यतो प्रयत्न करून राहिली, नाही तर माय बाबा काय वागवत नाहीत का मला? त्यांना काय त्यांना काय ओझं आहे का माझं? हां पोटात वागवलं का ताटात वागवू शकत नाहीत का माय बाप? चालली मोठी सांगाली मला, मोठी जीवारी राहिली तिच्या. बिचारे काय करत नाही मायबाप. हां मुलट माझ्या आई किराणा आणतो म्हणे, म्हणून म्हटलं माझ्या आई मी आणलं नको म्हटलं, काय उपकार नाही म्हटलं की किती काय आणलं तरी.
अरे आई बाबा आले वाटते. आई बाबा <laughs> या या या.
आजी आजी आजोबा आजोबा. ओ my लेकरू, ये बाई ये <laughs> ये बाई.
बापा बापा बापा, आई काय आहे हे एवढं कशाला आणत बसली? तर म्हटलं मी आणू नको काहीच म्हणून.
असू दे असू दे, माय नातीसाठी आणलं. चालली मोठी. <laughs>
बाई अं, ते सासूबाई कुठे गेल्या अन पाहुणे?
अं, आहेत ना घरात झोपलेले आहेत ते. अं, ते चिवचे पप्पा काय बाहेर गेले कुठं, अं, मग कुठं काम पाहायला गेले वाटते बहुतेक.
असं काय <laughs> काम पाहायला गेले नाही? आता करतात का बाई काम गिम करतात पाहुणे?
आता कालच तर आली निकू. हा मी कालच आली ते. अं, आता कसे काय आजच्या आज कसे काम करतील पाहतील पहिले करतील मग.
हो ते आहे म्हणा. हा, बाई साजरा आहे ना सगळं आता. हा सगळेजण चांगलं राहत ना बाई ते सांगा, आपणही चांगलं राहा.
अं, हो आई, सगळेजण चांगले राहतात माझ्यासोबत. अं, चल ना आता उभीच राहते काय, हात पाय घेत पाहिजे, मी चहा ठेवतो. आजी चल ना, चल तुला आमचं घर दाखवते, आमचं गावातलं घर.
<laughs> हो बाई दाखव मला तुझ्या गावातलं घर, ती आजी. <laughs> चाल.
आणि मले बा बाई, हा शिव मले आजोबाला दाखवत नाही का? आजीलाच दाखवत काय?
हो आजोबा तुम्हाला दाखवते माझं गावातलं घर. चला आजोबा, आम्ही मस्त झाडाच्या खाली नाही का मस्त झोका टांगला आणि मस्त मैत्रिणी आहेत माझ्या, मैत्रिणी तयार केल्या मी इथं, त्या माझ्यापेक्षा थोडीशा मोठ्या आहेत. हा मग त्यांची शाळा झाली की मग आम्ही मस्त झोका खेळतो तिथं, मस्त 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 अं, बोरं खातो, चिंचा खातो. आजोबा गावात नाही का खूप मज्जा येते.
असं काय बापा, मला दाखव रे मग तुझ्या मैत्रिणी कोणत्या आहेत तर. तो झोका दाखव. हा मग अं, आजीला दाखव झोका, मला दाखव, आम्ही बी बसतो झोक्यावरती या.
<laughs> आजोबा तो झोका तुटून जाईल ना मग.
<laughs> अं, बाई झोकाच नाही खेळू, त्या पोरी शाळेत बी जातात, अभ्यास बी करतात. हा पण ती शाळा तर बाई आता या वर्षी पडलीच असेल. अं, तिकडे नाव टाकलं होती अमरावतीत, इथं काय तुला अंधी मंदी घेतील आता. हं? पेपर लेजो तिकडे. असं कर तू माया संगत चाल आता. आता पेपर आहेत ना ती, हा परीक्षा झाली की मग चालले होती आईजवळ. निकू आता परीक्षा आहे ना हिची, तर घेऊन जातो इले मायासोबत.
अहो आजी मी येते ना, मला मा- माझा अभ्यास झाला, मी मग छान मस्त पेपर देणार. एक्झाम आहेत ना आमचे, अं, माझे त्या चार पाच दिवस पडले ना आम्ही इकडे आलो होतो, मग मी एक्झाम दिल्यानंतर पुन्हा आईकडे येणार. हो आई, अं, घेऊन जाय तिले. आता एवढं वर्ष कसंही काढावंच लागते, वाया गेल्यापेक्षा बरं आहे ना. अं, तसं अभ्यास करते म्हणा ते, म्हणजे आता चार पाच दिवस काही केलाच नाही तिनं, पण तशी पहिले करत होती ती अभ्यास. एक्झाम झाले की मग मी इकडे तिचं नाव टाकून देईन गावातल्या शाळेत. अं, चला ना तुम्ही हात घेत धुवा, फ्रेश व्हा.